गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहराच्या दौऱ्यावर आलेले मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली.
लोकसभेला आम्ही एकही उमेदवार सध्या दिलेला नाही किंवा कोणाला पाठिंबा पण दिला नाही आणि उमेदवार पण दिला नाही, कुठला अपक्ष पण आम्ही उभा केलेला नाही.
यावेळी ते बोलताना म्हणाले, ज्याप्रमाणे मराठा आरक्षणाची भीती राजकीय मंडळींना वाटू लागली आहे, तशीच मतांची भीती त्यांना या निवडणुकीत वाटली पाहिजे.
ती निवडणूक समाजाच्या खांद्यावरती, समाजानं
आम्ही संपूर्ण राज्यभरात कोणालाही पाठिंबा दिलेला नाही.
ठरवायचं कोणाला मदत करायची कोणाला नाही करायची.
समाजाचे स्वतःची मुले आणि आरक्षणाचा विचार डोळ्यासमोर ठेवून काम करावं.
परंतु समाजाच्या खांद्यावर दुसरी पण जबाबदारी आहे की आपले लेकरं डोळ्यासमोर ठेवणं आपली जबाबदारी आहे.
आरक्षण मिळवून देण्यास मी घट्ट असून कोणीही आत्महत्या करू नये, असं आवाहन मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिलं.
मराठा आणि कुणबी एकच आहे, कायदा जो पारित करण्याच्या बाजून असेल, कुणबी आणि मराठा आणि दोन्ही सारखेच तर दोघांना पण आमचं वाटोळच केलेलं आहे.
त्याचप्रमाणे मराठा आरक्षण आणि कुणबी कायद्याची अंमलबजावणी 6 जूनपर्यंत राज्य सरकारने न केल्यास मराठा समाजासह सर्व जाती धर्मांना एकत्र करून आगामी विधानसभा निवडणुकीत सर्व 288 जागांवर उमेदवार दिले जातील, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
आता याच्यापेक्षा मोठा आवाज येणारच नाही, याच्यापेक्षा मोठा आवाज येणार नाही.
सगळे सोयरे कायद्याच्या बाजूने कोण होते आणि विरोधक कोण होते हे मराठा समाजाला माहिती असून या लोकसभा निवडणुकीत जे सगळे सोयरे कायद्याच्या बाजूने आहेत त्यांना मराठा समाज सहकार्य करेल. राज्यातील नेत्यांमुळे दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करण्याची वेळ मोदी यांच्यावर आली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील 48 जागांसाठी 5 टप्प्यात निवडणूक घ्यावी लागत असून आपल्या चिन्हाऐवजी दुसऱ्याच्या प्रचाराला मोदींना आणावं लागतंय.
समाजानं आता ठरवायचे कोणाला पाडायचे कोणाला निवडून आणायचं, ज्याला पाडायचं त्याला पाडावं. परंतु जशी मराठ्यांची एकीची भीती आहे, आचारसंहिता संपल्याच्या नंतर सरकारनं 6 जूनपर्यंत सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करून मराठा आणि कुणबी एकच कायदा जर पारित नाही केला, विधानसभेला मात्र मराठा मैदानात असणार.
आरक्षणाचा राज्यातील नेत्यांनी धसका घेतला असून आंदोलन करणाऱ्या महिलांना 3 जिल्ह्यांतून तडीपार केलं जातंय, हे दुर्दैवी आहे. सर्वच नेते केवळ स्वार्थ साधत असून ते सर्वांची फसवणूक करतात. मी आता मागे हटणार नाही, भलेही मला तुरुंगात टाका आणि जर समाज खवळला तर काय होईल ते बघा, असा इशाराही त्यांनी शेवटी दिला.
नाही, आता देशावरती जो समाज तो अखंड एकत्र करण्याचं काम देशभर.